नमस्कार, आज आपण वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी भटक्या जाती आरक्षण बचाव अ, या आमरण उपोषणाच्या ठिकाणी आलेलो आहोत. तरी हे उपोषण करते लक्ष्मण हाके सर यांच्यासोबत आपण अ, या ठिकाणी संवाद साधणार आहोत. तरी सर, आज उपोषण चालू होऊन जवळपास तीन दिवस झालेत, तरी सरकारकडून कुठल्या प्रकारे या उपोषणाची दखल घेण्यात आली का किंवा कुणी अ, सरकारचे प्रतिनिधी आपल्यापर्यंत पोहोचलेत का?
अजूनपर्यंत फक्त एस डी एम तहसीलदार सोडले तर बाकी एस पी सोडले तर बाकी कोणी इथपर्यंत पोहोचलेलं नाही. आमचं आरक्षण वाचावं, कुठल्याही प्रकारचं हैदराबाद गॅजेट वगैरे असं करून कुठल्याही ओबीसी आरक्षणामध्ये कोणाला घुसू नये या मागणीसाठी आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. आणि मुख्यमंत्री महोदय जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन देणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण.
आज अ, जो काही अ, या ठिकाणी दुपारी मराठा विरुद्ध ओबीसी हा तणावाचा तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, या संदर्भात काय सांगाल?
तर आम्ही शांततेनं शांततेच्या मार्गाने इथं उपोषणाला बसलेलो आहोत. जात असताना येत असताना घोषणाबाजी करणं, अर्वाच्य भाषेत घोषणाबाजी करणं, त्याला प्रत्युत्तर म्हणून आमच्या बांधवांनी त्यांना घोषणा दिलेली आहे. त्या पलीकडे वेगळं असं काही हे नाही.
तर या उपोषणाच्या माध्यमातून आपण सरकारला काय आवाहन कराल?
सरकारला, मुख्यमंत्र्यांना या गोष्टीची कल्पना असताना सुद्धा त्यांनी पोलीस प्रशासनाला योग्य असं सहकार्य केलेलं नाही आणि ही सर्व परिस्थिती चिघळण्यास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जबाबदार आहेत.
धन्यवाद. मी मुख्य संपादक औदुंबर खेडकर, बिनधास्त मराठी लाईव्ह, वडीगोद्री, जालना.